जातीगत जनगणना. Congress देशव्यापी आर्थिक सामाजिक जात जनगणना करणार आहे. या माध्यमातून Congress जाती, पोटजाती आणि त्यांची आर्थिक सामाजिक स्थिती जाणून घेईल. जनगणनेतून मिळालेल्या आकडेवारीच्या आधारे Congress त्यांची स्थिती सुधारण्यासाठी सकारात्मक पावले उचलेल. यावर राहुलजी गांधी यांनी ट्विटरवर सुद्धा ट्विट केले होते. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की आपण कधी विचार केला आहे की गरीब म्हणजे कोण, गरीब किती आहेत आणि कोणत्या परिस्थितीत आहेत हे सर्व मोजणे आवश्यक नाही का? बिहारमध्ये केलेल्या जात जनगणनेत असे दिसून आले की गरीब लोकसंख्येपैकी अठ्ठ्याऐंशी टक्के दलित, आदिवासी, मागास आणि अल्पसंख्याक समुदायातील आहेत. बिहारमधील आकडेवारी ही देशाच्या वास्तविक चित्राची एक छोटीशी झलक आहे. देशातील गरीब लोक कोणत्या स्थितीत जगत आहेत याची आपल्याला कल्पनाही नाही. म्हणूनच आम्ही दोन ऐतिहासिक पावले उचलणार आहोत. जात मोजणी, आर्थिक मॅपिंग, ज्याच्या आधारे आम्ही आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा उखडून टाकू. हे पाऊल देशाचा एक्सरे करेल आणि प्रत्येकाला योग्य आरक्षण, हक्क आणि वाटा देईल. यामुळे गरिबांसाठी योग्य धोरणे आणि योजना बनवण्यातच मदत होणार नाही, तर शिक्षण, कमाई आणि औषधांच्या संघर्षातून त्यांची सुटका करून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात जोडण्यात मदत होईल. त्यामुळे जागे व्हा आणि आवाज बुलंद करा. जात मोजणी हा आपला हक्क आहे आणि तो आपल्याला अडचणींच्या अंधारातून बाहेर काढून प्रकाशाकडे घेऊन जाईल. मोजणी ही आपली घोषणा आहे, कारण मोजणी ही न्यायाची पहिली पायरी आहे. जातीगत जनगणना हे एक क्रांतिकारक पाऊल असणार आहे आणि यामुळेच सामान्य जनतेने देशातील किती मोठ्या कंपनींमध्ये आणि संस्थांमध्ये भागीदारी केली आहे, जनतेने कष्टाने घाम गाळून कमवलेल्या पैशांचा वापर नक्की किती टक्के होतोय आणि वापरला जातोय, आर्थिक स्थिती का सुधारत नाही, या सगळ्याचा जाब विचारण्याचा हक्क आपल्याला आहे. आणि म्हणूनच यंदाच्या निवडणुकीत खोट्या आणि सामान्य जनतेच्या पैशांची फसवणूक करणाऱ्या भाजपा सरकारचा धिक्कार करूया आणि देशाचं भविष्य काँग्रेसच्या हाती सुपूर्त करूया.